म्हसावद थेपडे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा पथनाट्याद्वारे स्वच्छता व व्यसनमुक्तीचा संदेश. जळगाव तालुक्यातील म्हसावद येथील स्वातंत्र्य सैनिक पं.ध. थेपडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे विद्यालयाचे मुख्याध्यापक पी.डी. चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता संदेशावर आधारित पथनाट्याद्वारे "आपले म्हसावद सुंदर म्हसावद स्वच्छ म्हसावद" हा नारा देत स्वच्छताविषयी जनजागृती करण्यात आली. गांधी तीर्थ स्वच्छ शाळा राज्यस्तरीय प्रतियोगिता 2024 उपक्रमाअंतर्गत शाळेने स्वच्छता संदेशावर आधारित प्रभात फेरी काढून पथनाट्याचे शाळा आणि गावातील विविध चौकांमध्ये सादरीकरण करून वैयक्तिक आणि सामाजिक स्वच्छता राखण्याचे नागरिकांना आवाहन केले, जेणेकरून घर, परिसर आणि गाव स्वच्छ राहून रोगराईचे आजार होणार नाहीत आणि आपण रोगमुक्त आणि आनंदी जीवन जगू शकू, असा मोलाचा संदेश या पथनाट्याद्वारे देण्यात आला. पथनाट्यातील विद्यार्थ्यांना कला शिक्षक YN. Shinde यांनी मार्गदर्शन केले. सदर प्रसंगी म्हसावद गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील नागरिक बंधू भगिनी, मुख्याध्यापक पी.डी. चौधरी, उपमुख्याध्यापक बच्छाव, पर्यवेक्षक के.पी. पाटील, शिक्षक प्रतिनिधी सचिन चव्हाण, S. C. Baviskar, S. J. Pawar, Y. N. Shinde, Girase, Sangeeta Patil, शिक्षकेतर कर्मचारी सोपान श्रावणे, तुषार पाटील आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dakshvedh न्यूज मराठीसाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी समाधान पाटील.